नेहमी असं म्हणलं जातं, शादी उसी से करो जिससे प्यार करते हो, नहीं तो प्यार उसी से करो जिससे शादी की है. हे जसं लग्नाच्या बाबतीत लागू आहे तसंच तुमच्या व्यवसायाच्या आणि इतर सर्व गोष्टींच्या बाबतीत लागू आहे. जे काम करतोय ते करताना अगोदरच निवडताना असं काम निवडा की ज्याच्यावर मी मनापासून प्रेम करतोय, तर तुमचं आयुष्य एकदम आनंदी जाईल. पण इन केस तुम्ही व्यवसाय दुसरा करताय तर त्याच्यावरच प्रेम करायला शिका, तर तुम्ही त्या व्यवसायात सक्सेसफुल व्हाल. नाहीतर त्या व्यवसायावर जर प्रेम नाही केलं तर मग तुमचं जीवन सक्सेसफुल नाही होणार आणि तुम्हाला त्या व्यवसायात पण सक्सेस नाही मिळणार. त्यामुळं प्रेम अशाशीच केलं पाहिजे की जे आवडतंय, पण ते नाही जमलं तर अशी गोष्ट केली, अशी जी गोष्ट तुमच्याकडे आहे त्याच्यावर मनापासून प्रेम करायला शिकलं पाहिजे. Thank you.